नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आज बघायचं आहे घटनापट. प्रत्येक परीक्षेसाठी विचारल्या जाणार जाणारा प्रश्न, तुम्हाला कोणत्याही घटना या कालानुक्रमानुसार लावा किंवा कालान्वये लावा अशा पद्धतीचा प्रश्न येतो. आणि आजचं जे लेक्चर आपलं असणार आहे ते आठवे शतक ते एकोणीसावे शतक या कालखंडात ज्या प्रमुख घटना घडल्या त्या संदर्भातील असणार आहे. ओके, चला तर या ठिकाणी आपण बघूया. बघा, आठव्या शतकामध्ये सुरुवात कुठून होते आहे घटनांची. सुरुवात आपण आठव्या शतकापासून करतोय. सगळ्यात आधी पांडे घराणे आणि राष्ट्रकूट घराणे इथूनही सुरुवात होते आठव्या शतकामध्ये. नंतर मग पाल घराणे येत आहे. पालांच्या नंतर जर या ठिकाणी बघितलं तर गुर्जर प्रतिहारांची सत्ता आहे. पुढे राजपूत, गाहडवाल, परमार घराणे आहे आणि त्यानंतर मोहम्मद बिन कासिमची सिंधवर स्वारी आहे. हे सगळं घडतंय आठव्या शतकामध्ये. नवव्या शतकामधील दोन घराणे तुम्हाला तोंडपाठ ठेवायचे आहे. एक म्हणजे चोळ घराणे आणि दुसरं म्हणजे शिलाहार घराणे. क्रम आहे खालून वर आठव्या शतकामध्ये, पुढे नवव्या शतकामध्ये हा क्रम तुम्हाला माहीत असला पाहिजे. याच्यावर कशाही पद्धतीचे प्रश्न येतील. पुढे दहावं शतक सुरू होतं. दहाव्या शतकामध्ये जर बघितलं तुम्ही राजा जयपाल आणि सबकगीन यांचा संघर्ष तुम्हाला माहीत असला पाहिजे. पुढे अकरावं शतक, अकराव्या शतकामध्ये सुरुवात होयसळ घराण्यापासून आहे. त्यानंतर आक्रमण आहे. अकरावे शतक हे आक्रमणांसाठी प्रसिद्ध आहे. तुर्कांचं भारतावर आक्रमण, त्यानंतर गझनीच्या महमुदाची भारतावरील स्वारी, हे मुद्दे अकराव्या शतकामध्ये आम्हाला माहीत असले पाहिजे. बारावं शतक भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचं. यादव घराणे बाराव्या शतकामधलं. पुढे भारतावर मोहम्मद घोरीचं आक्रमण आहे. पृथ्वीराज चव्हाण यांची कारकीर्द संपुष्टात आलेली आहे. कितव्या शतकामध्ये तर बाराव्या शतकामध्ये. त्यानंतर तेरावं शतक तितकंच महत्त्वाचं. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं बलबन, सुलतान रजिया, अल्तमश यांची कारकीर्द आहे तेराव्या शतकात. कुतुबुद्दीन ऐबक हा दिल्लीचा सुलतान झालेला आहे तेराव्या शतकात. पुढे खलजी घराण्याची राजवट, विविध पंथांचा उगम आहे तेराव्या शतकामधला महानुभाव पंथ, वारकरी पंथ हा क्रम आम्हाला माहीत असला पाहिजे. कोणाची स्थापना कधी आहे, कोणाची स्थापना आधी आहे. आणि मग चौदावे शतक, दिल्लीवर तुघलकांची सत्ता आहे. राजधानी दिल्ली येथून देवगिरीला नेल्या गेली, ती कोणी नेली, पण परत दिल्लीला न्यावी लागली. त्यानंतर तैमूरलंग याची भारतावर स्वारी आहे, त्याच्या आधी आहे ती स्वारी, नंतर दिल्लीच्या घटना घडतायत. आणि पुढे विजयनगर राज्याची स्थापना, दक्षिण भारतामध्ये बहमनी राज्याची स्थापना, आता यांचे संस्थापक वगैरे या बाबी आम्ही वाचलेले आहेत, आपण ते अभ्यासलेलं आहे, त्याच्यावर लेक्चर झाले आहेत, ते उत्तर तुम्हाला देता आले पाहिजे. पंधरावे शतक काय घडते पंधराव्या शतकामध्ये? पंधराव्या शतकामध्ये या राजवटी आहेत. कुठे होते या राजवटी, यांचे प्रमुख कोण होते हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही आणि इमादशाही यांच्या राजवटी पंधराव्या शतकामध्ये.
पुढे सोळावं शतक, दिल्लीवरील सुलतानशाहीची राजवट संपुष्टात येते सोळाव्या शतकामध्ये. पुढे मुघल राजवट सुरू होते, बाबर हुमायून यांची कारकीर्द सुरू होते सोळाव्या शतकामध्ये. हा फार महत्त्वाचा घटनाक्रमामधला एक भाग आहे. आणि त्याच्यानंतर मग सम्राट अकबराचा महाराणा प्रताप, चांदबीबी, राणी दुर्गावती यांच्याशी संघर्ष आहे, अत्यंत गाजलेला, माहीतच असावा असा, हे सगळं घडतंय सोळाव्या शतकात. आणि सतराव्या शतकामध्ये काय, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब, पुढे मुघल शीख संघर्ष, महाराष्ट्रातील दुष्काळ, आणि त्याच्यानंतर येते मग छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द, स्वराज्य स्थापना आहे, त्यांचा राज्याभिषेक आहे. पुढे मग छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई या सगळ्यांच्या कारकिर्दी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. पुढे आपण जातोय अठराव्या शतकामध्ये. अठराव्या शतकामध्ये छत्रपती शाहू महाराजांची कारकीर्द आहे. त्यानंतर पहिले बाजीराव पेशवे यांची कारकीर्द आहे. थोडक्यात पेशवाई सुरू झाली. पुढे मराठ्यांकडून पोर्तुगीजांचा पराभव आहे. त्यानंतर नानासाहेब पेशवे, पानिपतची लढाई आपल्याला माहीत आहे कधीची आहे, कितवी आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली आहे. त्यानंतर थोरले माधवराव, नारायणराव, सवाई माधवराव, स्वराज्य ते साम्राज्य हा घटनाक्रम आम्हाला माहीत असला पाहिजे. आणि सगळ्यात इथे शेवटी दुसरे बाजीराव पेशवे यांची कारकीर्द. एकोणीसव्या शतकात जर बघितलं तुम्ही तर इंग्रज मराठ्यांचा पराभव करता आहेत आणि त्या ठिकाणी मराठा सत्ता संपुष्टात येते, इंग्रजांची सत्ता सुरू होते, ज्याच्यावर आपल्याला संपूर्ण आधुनिक भारत बघायचा आहे, तो इतिहास बघायचा आहे. नक्कीच तुम्हाला हे लहानसं लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. ही पी डी एफ तुम्हाला आपलं जे S T R C P application आहे ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ भेटून जाईल फ्री स्टडी मटेरियल या कॉलममध्ये. आणि प्रत्येक कोर्सच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कोर्समध्ये ही पी डी एफ पुढील एक दोन दिवसामध्ये अपलोड करण्यात येईल. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.